ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बाळू कोकणे यांच्या वाहनावर दगडफेक, हल्ला करण्याची ही दुसरी वेळ- राजाभाऊ वाजे. NAVI MUMBAI गोठवली गावात दिवसाढवळ्या चोरीची घटना, गुन्हेगार कोपरखैरणे येथून अटक. PANDHARPUR येथून बनावट कीटकनाशकांविरोधात शेतकरी संघटना आक्रमक. BEED जिल्ह्यातून लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला वाढता पाठिंबा, गाव पातळीवर बेमुदत उपोषण सुरू. डोंबिवलीत देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणारा एका इसमाला पोलिसांनी केली अटक. BEED परळी महामार्गावर ओबीसी समाज रस्त्यावरती टायर जाळून केला निषेध, महामार्गावरील वाहतूक ठप्प. NANDED शहरातील कचरा ग्रामीण भागात टाकल्यामुळे शेतकरी वर्गाचा संताप. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. खऱ्या अर्थाने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण हे रोज बातमीपत्र सादर करत असतो आणि आज देखील आपण टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजचे महत्त्वाचे बातमीपत्र. पहिली बातमी येत आहे ती NASHIKमधून. NASHIK या ठिकाणाहून ठाकरे गटा ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आहे आणि या दरम्यान खासदार राजाभाऊ वाजे आणि त्यांच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी पोलीस प्रशासनाची आता भेट घेतली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बाळू कोकणे यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तीने दगडफेक करत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्ला करण्याची ही दुसरी वेळ असल्याने ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. NASHIKचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेत कारवाईची मागणी केली आहे. यावेळी शहरात होणारे हल्ले रोखून शहरात शांतता कायम राहावी यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेने पोलीस आयुक्तांना निवेदन देत मागणी केली आहे. बघूयात या दरम्यान माध्यमांशी बोलताना नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे काय म्हणालेत.
अ, काल जे आमचे बाळासाहेब आहेत त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गाडी दगड टाकला, तोडफोड झाली, ही दुसरी वेळ आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून सी पी साहेबांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे जे गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत आणि NASHIK शहरातलं वातावरण हे शांततेत कसं राहील यासाठी प्रयत्न करावे.
दुसरी बातमी येत आहे ती नव नवी मुंबईमधून. नवी मुंबईतील गोठवली गावामध्ये दिवसाढवळ्या चोरीची घटना घडली आहे आणि गुन्हेगार कोपरखैरणे येथून अटक करण्यात आली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की गोठवली गावात दिवसाढवळ्या चोरीची घटना झाली होती. त्यामध्ये चोरट्याने कपाटातील एकूण दोन लाख अडुसष्ट हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी रबाळे पोलिसांनी सी सी टी व्ही आणि तांत्रिक तपासाच्या आधारे सराईत गुन्हेगार नूर आलम शेख पश्चिम बंगाल येथून पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला कोपरखैरणे येथून अटक केली आहे. रबाळे पोलिसांनी या दरम्यान आरोपीकडून सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने हस्तगत करत रबाळे परिसरातील पाच गुन्ह्यांची देखील उकल या दरम्यान करण्यात आली आहे. या दरम्यान माध्यमांशी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक रबाळे पोलीस स्टेशन संजीव धुमाळ हे काय म्हणालेत बघूयात.
पोलीस स्टेशनला किंवा त्या मालकाचं काय ॲग्रीमेंट वगैरे अशा काय प्रकार आहे तुमच्या निदर्शनात आला का?
नाही, हा तपासाचा भाग आहे. आता तपासामध्ये तो कोणत्या रूममध्ये राहत होता, त्याचा ॲग्रीमेंट कोणी केला होता, भाड्याने राहत होता का, त्याचा मूळ मालक कोण आहे, ते आता तपासाचा भाग आहे. आम्ही ते तपासामध्ये निष्पन्न करू या बाबी सगळ्या.
सर, आरोपीला किती दिवसाची पोलीस कस्टडी?
आता उद्यापर्यंत आहे तो पोलीस कस्टडीमध्ये. आम्ही त्याचं रिमांड मान्य न्यायालयाला रिक्वेस्ट करून एक्सटेंड करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचे काही साथीदार आहे त्याच्यामध्ये, त्यांनासुद्धा आम्ही ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तपास करून त्यांनासुद्धा ताब्यात घेऊन आणखी गुन्हे उघडकीस आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
म्हणजे अजून एक एक आरोपी नाही असं तर त्याच्याबरोबर कोणी दुसरं होतं का?
हां, आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये त्याचा एक आरोपी डिस्क्लोज झालेला आहे, तर त्याचा शोध चालू आहे.
पुढील बातमी येत आहे ती PANDHARPUR या ठिकाणाहून. PANDHARPUR येथे बनावट कीटक कीटकनाशकांविरोधात शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. PANDHARPUR तालुक्यातील काही ठिकाणी बनावट किश कीटकनाशके वापरल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत बनावट औषध विकणाऱ्या कंपनीवरती कारवाई करावी यासाठी आता जनहित शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे.
फेल निघालं त्या फवारणीमुळे अक्षरशः शेतकऱ्यांचे दाणे गळून पडले, द्राक्षाचे पानं गळून पडले आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची वाट लागून तीन ते साडेतीन कोटी रुपये त्या कासेगावच्या अनोलीच्या द्राक्ष उत्पादकाचं नुकसान झालेलं आहे. आणि याबाबत तातडीनं कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे केले. त्या औषध तपासणीसाठी प्रयोगशाळा पुणे शासकीय कार्यालयात पाठवलं. त्याचा रिपोर्ट फेल आणि खरंच बनावट औषध आहे असा आलेला असताना या बेजबाबदार कृषी अधिकाऱ्यांनी PANDHARPUR आणि सोलापूरच्या गुण नियंत्रण अधिकाऱ्यांनी टाळाटाळ करून ह्यांना शेतकऱ्यांना सांगितले ही नुकसान भरपाई मागत होते, तर तुम्ही ग्राहक मंचात जावा म्हणले. परंतु या बाबतीत चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं शेवट सात महिने झाले न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही पुणे आयुक्त कार्यालयासमोर, कृषी आयुक्त कार्यालयासमोर अठरा तारखेला मंगळवारी बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली. या आंदोलनाची दखल घेऊन राज्याचे कृषी संचालक विकास पाटील यांनी लेखी आदेश केलेले आहेत, त्यांना प्रयोगशाळेचे रिपोर्ट दाखवले. पुन्हा किरण यश किरण कंपनीनं गुन्हा कबूल केलेला दुकानदारानं ते पत्र दाखवलं. त्यामुळे त्यांनी तातडीनं जनहित शेतकरी संघटनेच्या आंदोलनाच्या अनुषंगानं कृषी सोलापूर जिल्हा अधीक्षकांना आदेश केलेला आहे लेखी की तातडीनं कृषी रसायन कंपनी आणि अनोली येथील यश किरण ॲग्रो एजन्सीवरती त्वरित फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. आणि सचिन पाटील हा डीलर आहे, त्याच्यावरती पण गुन्हा दाखल करण्याची आमची मागणी आहे. आणि या बाबतीत जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत जनहित शेतकरी संघटनेचा लढा चालू राहील. या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, राज्याचे कर्तव्यदक्ष कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी या तातडीने लक्ष घालून माझ्या कष्टकरी द्राक्ष उत्पादकांना न्याय द्यावा.
पुढील बातमी येत आहे बीडमधून. बीड या ठिकाणाहून लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला वाढता पाठिंबा मिळत आहे. गाव पातळीवरती बेमुदत उपोषण या ठिकाणी सुरू झाल्याचे चित्र दिसत आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला बीड जिल्ह्यातून पाठिंबा वाढतो आहे. जिल्ह्यातील विविध गावांमध्ये हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावातच उपोषण सुरू केले आहे. आज बीडच्या आष्टी तालुक्यातील खिळद गावातील ओबीसी समाज एकवटला असून रस्त्यावरती उतरला आहे. यावेळी आजपासून ओबीसी समाजाने लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी उपोषण सुरू केले आहे. मागील आठ दिवसांपासून लक्ष्मण हाके यांचे उपोषण सुरू आहे, परंतु राज्य सरकारने याची गंभीर दखल घेतली नाही. त्यामुळे ओबीसी समाजात रोष असून जोपर्यंत लक्ष्मण हाके यांचे उपोषण सुरू राहील तोपर्यंत गाव पातळीवरील उपोषण देखील सुरूच ठेवणार असल्याचा पवित्रा उपोषणकर्त्यांनी यावेळी घेतला आहे.
जालना जिल्ह्यात वडीगोद्री येथे हाके सर आणि वाघमारे सर यांचं जे ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन आहे त्यांचं उपोषण त्यांनी गेले आठ दहा दिवस झालं सुरू केलेलं आहे. आम्ही प्रत्यक्षात तिथं जाऊन त्या आंदोलनाला भेट दिलेली आहे, पण सरकार त्यांच्या आंदोलनाची पाहिजे तेवढी दखल घे घ्यायना गेलंय. वाघमारे सरांची आणि हाके सरांची तब्येत खालावलेली आहे, त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही आमच्या गावामध्ये आमरण उपोषणाला बसलो आहोत. आणि ज्यावेळेस आमचं उपोषणाचं ठरलं त्यावेळेस पूर्ण गावाने नाही पंचक्रोशीने आम्हाला सपोर्ट केला आणि आता सध्या जवळजवळ चार पाच हजार लोकांनी रॅली काढून आम्हाला पण पाठिंबा दिलेला आहे. पुढील मागणी हीच आहे जी की हाके सरांनी मांडली. तुम्ही म्हणताय की ओबीसीमधून आम्ही ओबीसीला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार आहे, पण ते कसं देणार आहे? तर ओबीसीला तर धक्का लागणारच आहे, पण ते म्हणतात लागणार नाही, मग तो क-, कसा लागणार नाही याचं त्यांनी लेखी द्यावं असं हाके सरांचं जे म्हणणं आहे तेच आमचं म्हणणं आहे. आणि हाके सरांचं जोपर्यंत उपोषण संपत नाही त्याची दखल घेऊन ठोस पुरावा देऊन जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही पण आरक्ष आरक्षणाच्या मागणीसाठी जे बसलेलो आहोत ते उपोषण सोडणार नाही.
पुढील बातमी येत आहे ती डोंबिवलीमधून. डोंबिवलीमध्ये देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी अटक केली आहे. डोंबिवली शहरामध्ये अवैधरित्या पिस्तूल खिशात घालून खुलेआम फिरणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. एकीकडे शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असताना दुसरीकडे मात्र अवैधरित्या शहरात पिस्तुलांची तस्करी होण्याचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाही. डोंबिवलीत पुन्हा असाच एक प्रकार समोर आला आहे. गावठी बनावटीचा पिस्तूल सहा काडतुसे एक घेऊन फिरणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादवाने यांना माहिती मिळाली होती की डोंबिवली शहरामध्ये एक इसम संशयितरित्या फिरताना दिसत आहे. त्यानंतर ताबडतोब गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकाऱ्यांनी याची माहिती घेऊन घटनास्थळ गाठले व त्या ठिकाणी गेल्यावरती अधिकाऱ्यांचा संशय बळावला. पोलिसांनी त्या इसमाला ताब्यात घेतले अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी यावेळी दिली आहे.
कट्टेसह एका आरोपीला अटक केली, काय सांगाल? दिनांक अठरा सहा चोवीस रोजी गोळवली परिसरात एक संशयित इसम फिरत आहे अशी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री काबदाने साहेब मानपाडा पोलीस स्टेशन यांना माहिती मिळाली. त्यांच्या माहितीवरनं त्यांचे गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी ए पी I Rale भात आणि ए पी I Andhale यांनी त्याला बातमीची शहानिशा करण्यासाठी पाठवले.
पुढील बातमी येत आहे ती बीडमधून. परळी महामार्गावरती ओबीसी समाज रस्त्यावरती उतरला आहे, टायर जाळून निषेध.
ते जेव्हा घटनास्थळी गेले तेव्हा तिथे त्यांना एक इसम संशयितरित्या आढळून आला. त्यांनी त्याचं नाव विचारलं असता अंकुश राजकुमार केशरवाणी असे नाव सांगितले. त्याची झडती घेतली असती त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल आणि सहा राऊंड मिळून आले, तसेच दोन मोबाईलही मिळून आले. ते आम्ही दोन पंचासमक्ष ताब्यात घेतलेले आहे. असा एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला आणि पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
परळी महामार्गावरती ओबीसी समाज आक्रमक होत या दरम्यान रस्त्यावरती उतरलेला दिसून येत आहे. टायर जाळून निषेध व्यक्त करत महामार्गावरील यामुळे वाहतूक काही काळ ठप्प होती.
बीडच्या अंबाजोगाई येथे समस्त ओबीसी समाज आक्रमक झाला असून अंबाजोगाई परळी मार्गावरती ओबीसी समाज बांधवांकडून टायर जाळून आपला रोष व्यक्त करण्यात आला. मागील आठ दिवसांपासून लक्ष्मण हाके यांचे वडीगोद्री येथे बेमुदत उपोषण सुरू आहे, परंतु या उपोषणाची दखल राज्य सरकारकडून घेतली जात नाही. अशातच अंबाजोगाई शहरातील संत बाबा भगवान बाबा चौकात समस्त ओबीसी समाज एकत्र येत राज्य सरकार विरोधात रोष व्यक्त केला. यावेळी टायर जाळून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामुळे परळी अंबाजोगाई महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. राज्य सरकारने हाके यांच्या उपोषणाची दखल घेऊन विचार करावा अशी आग्रही मागणी ओबीसी समाज बांधवांकडून केली जात आहे. या दरम्यान ओबीसी आंदोलक बाळासाहेब सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
ओबीसी समाजातर्फे सकल ओबीसी समाजातर्फे भगवान बाबा चौक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन <clears throat> Wadigodri येथे उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांच्या समर्थनासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व युवकांनी एकत्र येऊन एक समाज हा कुठेतरी संघटित होताना दिसतोय आजच्या या आंदोलनातून. आणि इथून पुढं लक्ष्मण हाके सर जे समाजासाठी जी दिशा ठरवतील त्या दिशेने आम्ही सर्व तरुण काम करूयात.
पुढची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा एक दोन दिवसामध्ये आम्ही आम्ही सरकारला एकच मागणी करू की जसं तुम्ही एका अडाणी माणसाच्या म्हणण्यावर ताबडतोब आरक्षणाचा निर्णय घेतला, दहा टक्के आरक्षण दिलं, त्यांना जरूर तुम्ही आरक्षण द्या, कायद्याच्या नियमात बसून आरक्षण द्या, पण ओबीसी समाजाला सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही.
सरकारला काय सरकारला काय आव्हान करणार?
मागच्या आठ दिवसापासून जे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर सबंध ओबीसी समाजाच्या हक्क आणि न्याय मागण्यासाठी किंवा येणाऱ्या पिढ्यांचे जे भविष्य, एक येणारे पिढ्या आहेत पुढच्या, त्या पिढींच्या भविष्याच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी त्यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अंबाजोगाई तालुक्यातून आम्ही सर्व युवक वर्ग एक दोन दिवसामध्ये अंतर्वा वडीगोद्री येथे जाणार आहोत आणि प्रत्येकाने आम्ही एक ठराविक रक्कम त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दर्शवण्यासाठी जमा करून इथून पुढच्या काळात ते आंदोलन असंच टिकून राहील म्हणून त्यांना एक मदत देण्याचं ठरवलेलं आहे. आम्ही ओबीसी समाजासर्वे.
पुढील बातमी येत आहे नांदेडमधून. नांदेड शहरातील जो काही कचरा आहे तो ग्रामीण भागात टाकल्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज होत असल्याची बातमी आहे. आणि या बातमी संदर्भात सविस्तर माहिती अशी की नांदेड शहरातील कचरा हे डम्पिंग ग्राउंड तयार करून त्या ठिकाणी टाकण्याची व्यवस्था केली आहे, पण गुप्तेदारामार्फत त्या ठिकाणी कचऱ्याची कुठलीही उपाययोजना होत नसल्याने नांदेड शहरातील ग्रामीण भागात असलेल्या काकांडीजवळ वाळकी गावापासून एक किलोमीटर अंतरावरती गिट्टी क्रेशरवाल्याने अवैध गणखनिज उत्खनन करून ते बुजवण्यासाठी नांदेड शहर महापालिका हद्दीतील कचरा त्या ठिकाणी टाकला जात आहे. त्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांमध्ये दुर्ग नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे दुर्गंधीमुळे आणि जनावरे येथील पाणी पिल्यामुळे काही जनावरे दगावली असून इतर नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. शेतकरी येथील शेतकरी हा कचरा त्या ठिकाणी टाकण्यात येऊ नये अशी प्रशासनाकडे त्यांनी विनंती केली आहे. कारण या ठिकाणी कचरा टाकण्यात येण्यामुळे आमच्या शेतजमिनी नापीक होतील व गावालगत असलेल्या तळ्याला हे पाणी जमिनीच्या माध्यमातून तळ्यामध्ये जाण्याची शक्यता आहे, म्हणून हे प्रोजेक्ट कायमस्वरूपी थांबवा, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा आजूबाजूला राहणाऱ्या शेतकरी बांधवांनी दिला आहे. या दरम्यान शेतकरी बांधवांनी माध्यमांशी बोलताना काय सांगितले बघूयात.
मी व्यंकटी शिवराम बेटकर, राहणार वाळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथून शेतकरी असून महानगरपालिकेच्या तर्फे हे जे कचरा आहे ते आमच्या शेताच्या बाजूला खडा आहे आणि याचा वास आणि हानिकारक असल्यामुळं संपूर्ण जनावरांना, माणसाच्या आरोग्यांना धोका असली हे धोका माणसाचा जीव घातक आहे. आणि ह्या खदानीमध्ये पाणी जनावरांना पाणी पाजण्याकरता सर्व शेतकरी इथं आम्ही येत होत्या, पण आता हे पाणी कचरा टाकल्यामुळं दूषित झालेलं आहे, खराब पाणी सगट आमच्या जनावरांना पाजिता येत नाही. आणि याच्या खाली तलाव आहे, वाळकीचं तलाव, आणि त्या तलावामध्ये एकदा एक खदान कचरा भरला आणि जर इथून पाणी तलावात गेलं तर त्या तलावातल्या परिणाम पाण्याचासुद्धा दूषित होईल आणि सर्व गावांना ते हानिकारक आहे.
किती गावांना ते तलावाचं पाणी जाते?
त्या तलावाचं पाणी वाळकी आमच्या गावातलाच फायदा आहे सर्वांच्याच, आणि शेतामध्ये भिजविण्यासाठी आहे, जनावरांना पिण्यासाठी आहे आणि ते सगळ्यांचं आरोग्य, जनावराचं, माणसाचं, सर्वांचं आरोग्य धोक्यात असल्यामुळं आम्हाला हे महानगरपालिकेचा कचरा ह्या खदानीमध्ये टाकू नये. जरी मालकी असलं तरी पुऱ्या गावाला हानिकारक आहे. संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने मी सांगू शकतो की माझंच नाही तर सगळ्या गा गावाचं आरोग्य धोक्यात या महानगरपालिकेच्या कचऱ्यामुळं येणार आहे. म्हणून जेवढं होईल तेवढ्या सर्वांनी याची दखल घ्यावं. शेतकऱ्यांनी, गावातल्या ग्रामपंचायतनी, सर्वांनी दखल घेऊन खासदार, आमदार जे काय असतील ते त्यांनी सगळ्यांनीच या बाबतीकडं याची जबाबदार घ्यावी, तरच आमचं आरोग्य ठीक राहील, नाहीतर अन्यथा आम्हाला पाणीसुद्धा प्यायला मिळणार नाही, असे माणसाची परिणाम वाईट अवस्था होईल, अशी मी सरकारना सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद. या होत्या आजच्या महाराष्ट्रभरातील टॉप सेवन बातम्या. याच प्रकारे रोज असे अपडेट मिळवण्यासाठी, रोजच्या बातमीपत्र मिळवण्यासाठी त्याच पद्धतीने ज्या काही घडामोडी लेटेस्ट बातम्या आहेत ते PrabandhBhumi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण लेटेस्ट अपलोड करत असतो, व्हिडिओ स्वरूपात देत असतो. त्यामुळे महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या बातम्या मिळवण्यासाठी नक्कीच PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म सबस्क्राईब नावाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीने आपण जर अँड्रॉइड मोबाईल आपल्याकडे असेल आणि अँड्रॉइड मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जाऊन आपण PrabandhBhumi news search करा आणि त्या ठिकाणी प्ले स्टोअरवरून प PrabandhBhumi ॲप्लिकेशन डाउनलोड करून महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनटा मिनटाला या टेक्स्ट स्वरूपात, लिखित स्वरूपात मिळवण्यासाठी नक्कीच हे application PrabandhBhumi news application download करा. आणि त्याच पद्धतीने प्रबंधभूमीने आपली वेबसाईट देखील प्र प्रकाशित केलेली आहे. PrabandhBhumi news या वेबसाईटला आपण भेट द्या. PrabandhBhumi डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊन आपण त्या ठिकाणी देखील बातम्या वाचू शकतात, महत्त्वाचे अपडेट्स त्या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकतात. आणि त्याच पद्धतीने महत्त्वाच्या बातम्या व्हिडिओ स्वरूपात मिळवण्यासाठी आमच्या PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.